seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सकाळीच आपण ज्या भागाला डब्ल्यू डी असं म्हटलं होतं त्याला प्रत्यक्ष भारतीय हवामान खात्याकडून आता डब्ल्यू डीचा दर्जा देण्यात आला आहे आणि तो हा भाग आहे. एक मजबूत अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारताकडे येतोय, परंतु तो मैदानी भागापर्यंत परिणाम करू शकतो का हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण जेव्हा मैदानी भागाकडे एखादा डब्ल्यू डी येतो तेव्हा तो गारपीट करत असतो आणि त्यामुळे त्या अंदाजाला फार महत्त्व असतं. आणि जेव्हा उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात एखादा कमी दाब असतो तेव्हा गारपिटीची शक्यता वाढते. त्यामुळे आपल्याला या भागामध्ये बंगालच्या उपसागरात पहिल्यांदा आपण सकाळीच सांगितलं होतं की एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन तयार होईल. आता याची गती वाढली की डिप्रेशन, आणि डिप्रेशनच्या पुढे ते वाढलं तर त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं. परंतु या कालावधीमध्ये चक्रीवादळांना फार अनुकूल वातावरण नसतं, त्यामुळे एखादी सिस्टम डिप्रेशनपर्यंत जाणं साहजिक आहे, परंतु वादळापर्यंत जाईल की नाही हे मात्र आता समुद्राच्या सरफेस तापमानावर अवलंबून आहे. आपण बघू, त्याला अतिशय चांगल्या प्रकारचा सपोर्ट अशा बाष्पाचा आहे, त्यामुळे यदा कदाचित याचा प्रभाव वाढू शकतो. मी सकाळी अंदाज देताना व्हिडिओ आपण जर बघितला परत जाऊन तर लक्षात येईल आपल्या की खरं म्हणजे थंडीचं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये देखील आहे, परंतु भारतीय हवामान खात्याकडून थंडीच्या लाटेसंदर्भात तशी सूचना देण्यात आलेली नाही असं म्हटलं होतं. आणि आपल्याला दिसतंय की सकाळच्या अंदाजामध्ये काही बदल झाला आणि महाराष्ट्रात खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील थंडीची लाट दाखवण्यात आलेली आहे आज पंधरा तारखेला. म्हणजे बदललेलं हवामान देखील मी तुम्हाला परत दाखवण्याचा प्रयत्न काय करतो की आपण सकाळी दिलेल्या अंदाजामध्ये आणि प्रत्यक्ष हवामान विभागाने केलेल्या बदलामध्ये काही भे वेगवेगळेपणा असू शकतो आणि तो लक्षात यावा म्हणून आपण ते सांगत असतो. त्याच दरम्यान आपल्याला थोडं दक्षिणेमध्ये केरळ, तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाचं वातावरण आहे. आपल्याला ही थंडीची लाट साधारणपणे सोळा तारखेला कायम राहील असं दिसतं या राज्यांमध्ये. उत्तर प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात थंडीची लाटेची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सकाळी पुन्हा एकदा जर काही हवामानात बदल झाला तर भारतीय हवामान खात्याकडून त्यामध्ये बदल होतोय. त्यामुळे माझा अंदाज आहे की उद्या सोळा तारखेला विदर्भात देखील थंडीची लाट दाखवली जाऊ शकते, कारण कोकणामध्ये थंडीच्या लाटेची शक्यता नाही आहे. परंतु त्याच वेळेस आपल्याला एक आणखी महत्त्वाचा बदल या ठिकाणी असा दिसतोय तमिळनाडूमध्ये अतिवृष्टीचा अंदाज देण्यात आला आहे. कमी दाबाच्या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेश, रायलसीमा, तमिळनाडू या भागात अतिवृष्टीचा अलर्ट देण्यात आलेला आहे. केरळमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची मेघगर्जनेची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट कायम असणार आहे. जसा दक्षिणेतील पावसाचा प्रभाव वाढेल तसं ढगाळ वातावरण होईल आणि थंडीचं प्रमाण कमी व्हायला मदत होईल. मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट वाढते, शिवाय आता उत्तर कर्नाटक, तेलंगणा यामध्ये देखील थंडीची लाट वाढते. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात अतिथंडीचे संकेत देखील आले आहेत. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये देखील बघू शकतो की महाराष्ट्राबरोबरच उद्या आपल्याला विदर्भामध्ये देखील थंडीची लाट दाखवली जाईल आणि आपण बघतो की तेलंगणा आणि उत्तर कर्नाटकात देखील थंडीची लाट पोहोचते. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भारतीय हवामान खात्याकडून सर्क्युलेशन्स म्हणजेच हवामान प्रणाली दाखवायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी एक सर्क्युलेशन आहे आणि एकाच वेळेस दोन हवामान प्रणाल्या विकसित होण्याची शक्यता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे. आपल्यासाठी पुढील दहा दिवसाचा मिनिमम टेम्परेचरचा अंदाज महत्त्वाचा आहे. आपण कालही सांगितलं होतं की जसं मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड किंवा झारखंडला थंडीची लाट आहे तशी महाराष्ट्रामध्ये देखील आहे आणि पुढील तीन दिवस ही थंडीची लाट महाराष्ट्रात देखील राहणार आहे आणि तसा भारतीय हवामान खात्याने आपल्याला अंदाज दिला आहे. आपण बघतो उद्या देखील विदर्भासहित मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात ही थंडीची लाट कायम राहणार आहे. अठरा तारखेला ही थंडीची लाट कायम आहे, एकोणीसलाही थंडीची लाट कमी आहे, वीसलाही थंडीची लाट कायम आहे. जवळपास एकवीस तारखेपर्यंत ही थंडीची लाट राहणार आहे. बावीस तारखेपासून ही थंडीची लाट महाराष्ट्रातून कमी व्हायला सुरुवात होईल. तेवीस तारखेला थंडीची लाट संपेल आणि जवळपास आपण बघतो की पंचवीस तारखेपर्यंत पुढे थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी राहणार आहे. याचं कारण असं आहे की या काळात थोडं ढगाळ वातावरण, पावसाची परिस्थिती काही भागात निर्माण होण्याची शक्यता आहे. धावता अंदाज जर बघितला तर एकोणीस, वीस, एकवीस असं वातावरण आहे. बंगालच्या उपसागरामध्ये वादळी सिस्टम बनते आहे, परंतु या सिस्टमचा फारसा परिणाम भारतीय हवामानावर होणार नाही.
आपण बघतो की ही सिस्टम चोवीस तारखेला थोडी अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच हवामान कशा पद्धतीने बदलतंय यावर आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर एक कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार होऊ लागलं आहे. अठरा तारखेपर्यंत याचा भूभागावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण एकवीस तारखेपर्यंत बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण म्हणजे वादळी स्वरूपाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला याची तीव्रता वाढायला सुरुवात होईल. तेवीस तारखेला आपण बघतो अगदी गोव्यापर्यंत किंवा संपूर्ण कर्नाटक, तेलंगणा, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा या सर्व राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. चोवीस तारखेला पहिल्यांदा कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज द्यायला सुरुवात झाली. पंचवीस तारखेला ताकदवर अशा प्रकारची सिस्टम बंगालच्या उपसागरात आकार घेईल. सव्वीस तारखेला या सिस्टमचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. हे डिप्रेशन किंवा वादळाच्या ताकदीपर्यंत जाऊ शकतं. सत्तावीस तारखेला याचा प्रभाव विशाखापट्टणम जवळ आहे आणि जेव्हा जेव्हा विशाखापट्टणम जवळ जेव्हा वातावरण तयार होतं त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होतो, तेलंगणावर परिणाम होतो. त्यामुळे बघूयात आपण पुढे काय बनतंय. अठ्ठावीस तारखेला भूभागावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेलाही विशाखापट्टणम, विजयवाडा, चेन्नईपर्यंत त्याचा मोठा प्रभाव आपल्याला बघायला मिळतोय. परंतु कोरडे वातावरण असल्यामुळे भारतीय भूभागावर त्याचा फार प्रभाव सध्या तरी पडतोय असं दिसत नाहीये. आपण जर या ठिकाणी जी एफ एस मॉडेलचा आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फॉरकॉस्ट बघितला तर आपल्याला एकापाठी एक तीन सिस्टम बनताना दिसत आहेत. एक या ठिकाणी अगदी बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला असणार आहे, एक या ठिकाणी तामिळनाडूवर असणार आहे, तर एक अरबी समुद्रामध्ये असणार आहे. तर अशा प्रकारची एक सिच्युएशन पंचवीस नोव्हेंबरला तयार होण्याची शक्यता आहे. आणि जर अशा प्रकारची सिस्टम तयार झाली तर त्याचा परिणाम दक्षिण कर्नाटक किंवा बऱ्याच भागात तयार होईल, गोव्यापर्यंत, आणि थोडं पश्चिम महाराष्ट्रात त्याचा परिणाम होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे आपण थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये केवळ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आत्ताच्या अंदाजानुसार. आपण उद्या पहाटे पाच वाजता महाराष्ट्रातील अनेक विभागामध्ये तेरा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान बघतो. मात्र यामध्ये असं दिसतंय की यामध्ये चढ उतार होत आहेत आणि काही विभागात हे तापमान अगदी अकरा अंश किंवा दहा अंशापर्यंतही पोहोचते. आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये साधारण अठरा एकोणीस तारखेपर्यंत थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.